आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे होळीची स्पेशल पुरणपोळी. मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली पुरणपोळी करण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 वाटी चण्याची डाळ रात्रीच भिजत घातली होती. ही पूर्ण रात्रभर भिजलेली डाळ आहे. याच्यातून पाणी सेपरेट करून घ्यायचं व कुकरमध्ये घालून घ्या. त्यामध्ये चिमटभर मीठ घाला, चिमटभर हळद घाला व 4 वाटी पाणी घालायचं. डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं. त्यानंतर 1 चमचा तेल घाला. कुकर बंद करून गॅसवरती ठेवायचं. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे इथे आपल्याला व कुकरची आपल्याला इथे एकच सिट्टी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत दुसरीकडे पीठ मळण्यासाठी मी ते गव्हाचं पीठ 4 वाटी घेतलं व त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं, हळद चिमटभर घालून 1 चमचा तेल घातलं. पिठामध्ये पाणी घालून जसे आपण कणिक मळतो त्या पद्धतीमध्ये कणिक मळून घेतली. चपाती बनवण्यासाठी बनवली जाते त्या पद्धतीमध्ये इथे कणिक बनवून घेतली. जास्त घट्ट पण नाही व जास्त सैल पण नाही. हे पहा, अशी बनवून घ्यायची. आता एक कपडा घेतला, सुती कपडा घ्यायचा व त्या कपड्यामध्ये कणिक घट्ट बांधून ठेवायची. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने बांधून घ्या. ही ट्रिक खूप जुनी आहे, पूर्वी माझी आई वापरायची. तीच ट्रिक मी नेहमी पुरणपोळी बनवत असताना वापरते. आता ही बांधलेली कणिक आपण पाण्यामध्ये ठेवणार आहे. पाणी कणिक बुडेल एवढं पाणी ठेवायचं. हे पहा असं. आता हे झाकून 15 ते 20 मिनिटं ठेवून द्या. तोपर्यंत कुकरची एक सिट्टीसुद्धा झालेली आहे. इथे डाळ भिजवून घेतल्यामुळे एका शिट्टीमध्ये छान अशी डाळ शिजते. 5 मिनिटं कुकर थंड झाला की कुकरची सिट्टी वरती वाफ घालवण्यासाठी करा व कुकर ओपन करून घ्या. हे पहा, एका शिट्टीमध्येच डाळ छान मस्त अशी शिजलेली आहे. डाळ सेपरेट करण्यासाठी मी इथे एका बाउलवरती पुरणाची चाळण ठेवून त्यामध्ये डाळ सेपरेट करून घेतली व पाणी सेपरेट करून घेतलं. हे पाणी आमटी बनवण्यासाठी वापरलं जातं. कुकरमध्ये पुन्हा डाळ घातली व त्यामध्ये 2 वाटी गूळ घातला. जेवढी डाळ होती तेवढंच गूळ घालून घेतला. आता हे मिश्रण मिक्स करून घेतलं व पुन्हा गॅसवरती कुकर ठेवायचा. आपल्याला इथे पुरण परतून घ्यायचं आहे. परतण्यासाठी अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये होतं. तर चमचा उभा राहीपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. गूळ याच्यामध्ये वितळला जातो व गुळाचं पाणी होतं याच्यामध्ये व जसं आपण परतत जाईल तसं ते घट्ट बनत जातं. मी तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये चमचा उभा राहिला तर आपली पुरण आहे परतलेलं ते प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. हे पहा, असं झालं पाहिजे. 5 मिनटं थंड होण्यासाठी गॅस बंद करून ठेवा. त्यानंतर पाण्यात भिजत ठेवलेली कणिक सेपरेट बाहेर काढून घेतली व सोडून घेतली. कणिक पाण्यात भिजत घातल्यामुळे पोळ्या याच्या खूप छान मस्त अशा होतात. हे पहा, आता ही कणिक आहे ती थोडीशी मरदणार आहे मी ते आणि मरदल्यानंतर ही कणिक थोडीशी सैल होणार, सैल करून घ्यायची. जास्त इथे पाणी वापरायची गरज लागत नाही, कारण आपण इथे पाण्यामध्ये ठेवलेली होती. फक्त हाताने थोडी मर्दून घ्यायची. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीमध्ये मर्दून घ्या व कणिक बनली की नाही त्यासाठी अशा हाताने खेचून बघायची. कणिक इथे आपली बनून रेडी आहे पोळ्यांसाठी व कणकीला थोडं तेल लावून घ्यायचं. हे पहा, आणि एका बाउलमध्ये थोड्या वेळासाठी मी ठेवत आहे. आता आपण पुरण वाटायला घेऊया. पुरण वाटण्यासाठी मी ते खाली एक बाउल ठेवलेला आहे व त्यावरती चाळण ठेवून मी ते पुरण वाटत आहे. डाळ खूप छान शिजली होती, त्यामुळे परततानाही खूप कमी वेळ लागला व पुरण वाटत असताना सुद्धा खूप कमी वेळामध्ये वाटून होतं. हे पहा, अगदी 5 मिनिटांमध्ये पुरण वाटलं. त्यानंतर 1 चमचा बडीशेप त्याच्यामध्ये घातलं मी व वेलची पाव चमचा घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. अगदी लोण्यासारखं बनलं पुरण. त्यानंतर पोळपाटाला एक सुती कपडा मी बांधून घेतला. इथे सुती कपडा पूर्वीच्या काळी बांधायचे, त्याच पद्धतीत मी आजसुद्धा पुरणपोळी बनवण्यासाठी पोळपाटाला कपडा बांधून घेते. हे पहा, कणिक खूप छान मस्त अशी मरदली गेलेली आहे व मी आता कणकीचा एक छोटा गोळा बनवते. कणकीच्या गोळ्याला वाटीसारखा थोडासा आकार दिला व त्यामध्ये पुरण भरून घेतलं. पुरण जेवढं माईल तेवढं या कणकीच्या गोळ्यामध्ये भरून घ्यायचं. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही जेवढं पुरण कणकीच्या गोळ्यामध्ये बसेल तेवढं भरून घ्यायचं. याला पुरणाचा हुंडा असं बोललं जातं. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीमध्ये पुरण भरून वरचं तोंड या पद्धतीमध्ये बंद करून घ्या. या पद्धतीमध्ये उंडा बनवल्यामुळे पोळी अजिबात फाटत नाही व टम्म फुगली जाते. आता हा गोळा बनवला आहे, जो उंडा आहे त्याला आपण थोडंसं दाबून घ्यायचं प्रेस करून व पीठ लावून दोन्ही साईडला लाटायला घ्यायचं. लाटताना अगोदर दाबून चहूबाजूनं पुरण पसरवून घ्यायचं आणि बेलण्याच्या साहाय्याने लाटून इथे पोळी घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने इथे पोळी लाटून घ्यायची व पोळी लाटत असताना बेलणं गोल गोल फिरवायचं, जेणेकरून पोळीसुद्धा गोल गोल फिरली जाते. या पद्धतीने पोळी केल्याने चहूबाजूला पुरण पसरतं. आता पोळी आपण तव्यामध्ये घालू. तवा तापलेला होता, त्याच्यामध्ये पोळी घालून घेतली व पलटी करून घ्यायची. हाताने सुरुवातीला पलटी करा व तूप लावून छान खरपूस अशी भाजून घ्या. गॅस मीडियम फ्लेम ठेवा, फास्ट ठेवला तर करपू शकते. हे पहा कशी टम्म फुगली आहे. आता दुसरी बाजूसुद्धा पलटून उलताण्याने घ्यायची. हाताने तुम्हाला जमत असेल तर खूपच छान. मी इथे सुरुवातीला हाताने पलटली व दुसरी बाजू उलताण्याने पलटली. दुसरी बाजूसुद्धा तूप लावून छान भाजून घ्यायची. हे पहा, खूप मस्त अशी पुरणपोळी ते बनून रेडी आहे आपली. खायलासुद्धा अप्रतिम अशी लागते. मऊ लुसलुशीत पुरणपोळी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. Bye bye.